साधारण तीस हजार हेक्टरवरती या ठिकाणी बाधित क्षेत्र झालं आहे आणि त्या संदर्भात नुकसान भरपाई करण्याची आपत्ती व्यवस्थापनामार्फत त्यांना नुकसान भरपाई आम्ही देणार आहोत. बोगस आणि लिंकिंग या संदर्भामध्ये सरकारने भयंकर सिरियसपणा घेतलेला आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये लिंकिंग होणार नाही आणि बोगस खतं औषधं येणार नाही मार्केटमध्ये, ही दखल सरकार घेणार आहे.
होते आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काय सरकारकडून केलं जाणार आहे या संदर्भात?
नाही, राज्यामध्ये सर्वदूर अतिवृष्टीचा पाऊस पडतो आहे आणि या अतिवृष्टीच्या पावसामध्ये काही ठिकाणी वादळी पाऊस होतोय, काही ठिकाणी शांतपणे पाऊस पडतोय, पण अतिशय जोरात पाऊस पडतोय. म्हणजे वर्षभरामध्ये जेवढा पाऊस पडत नाही तेवढा एका दिवसामध्ये पाऊस पडतो, त्यापेक्षा अधिक पाऊस पडतोय. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जमिनीवरती काही शिल्लक शिकत शिल्लक नाही आहेत, परंतु जी काही फळबागा आहेत त्या फळबागांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर होतंय. काही ठिकाणी कांदा लागवड शेतात कांदा आहे त्याचंही नुकसान होतंय. त्यामुळे त्याचे पंचनामे करण्याचा आदेश या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत. तर माननीय जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. साधारण तीस हजार हेक्टरवरती या ठिकाणी बाधित क्षेत्र झालं आहे आणि त्या संदर्भात नुकसान भरपाई करण्याची आपत्ती व्यवस्थापनामार्फत त्यांना नुकसान भरपाई आम्ही देणार आहोत.
मे मध्येच पाऊस होतोय सर, त्यामुळे आता शेतकरी याच्यामध्ये विवंचनेत की
आता काय पाऊसाला काही करू शकत नाही आम्ही, त्यामुळे शेत त्यासाठीच त्यासाठीच या वातावरणाशी सुसंगत असं धोरण असावं असं शेती विभागाचं किंवा शेती खात्याचं मत आहे आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचा भांडवली गुंतवणूक त्यामध्ये करतो आहोत.
पेरणीच्या अनुषंगाने काय आवाहन करणार?
आणि हवामान केंद्र प्रत्येक गावामध्ये कसे देता येतील त्याचं पण लवकरात लवकर कॅबिनेटवर घेऊन हवामान केंद्र प्रत्येक गावामध्ये देता येतील आणि शेतकऱ्यांना अलर्ट कसं करता येईल त्या संदर्भामध्ये राज्य शासन प्रयत्नशील आहे.
विजा
खरीपसाठी शेतकऱ्यांना काय आव्हान आहे साहेब? खरीप पेरणी संदर्भात काय काळजी घ्यावी?
नाही, आता खरीपसाठी सध्या जोपर्यंत I am डीचं आम्हाला हे मिळत नाही, संकेत मिळत नाही आणि वापसा करण्यासाठी जो मिळत जोपर्यंत पेरणी शेतकऱ्यांनी करू नये आणि बी बियाणं सर्व भरपूर मार्केटमध्ये आहे, त्याची काही अडचण येणार नाही, खताची अडचण येणार नाही, खरीपाची पूर्ण तयारी झालेली आहे. फक्त पेरणीचा इश्यू आहे, जोपर्यंत वापसा मिळत नाही तोपर्यंत पेरणी करता येणार नाही आणि म्हणून कृषी विभागाच्या सूचनेवर तो शेतकऱ्यांनी जरा वेट अँड वॉचमध्ये राहावं.
सर, एक महत्वाचा विषय असा आहे की विजांमुळे अनेकांचे जीव जात आहेत, तर त्या संदर्भामध्ये कृषी विभागाकडून काय केलं जाणार आहे
बोगस बियाणे संदर्भात,
त्या संदर्भामध्ये गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना आहेत, नैसर्गिक आपत्ती योजना आहे, त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मदत करतो, त्यांच्या कुटुंबियांना मदत करतो.
का सर? त्याचं अलर्ट वगैरे नाही, नाही अगोदर कळण्यासाठी इंटिमेशन मिळावं किंवा या सगळ्या गोष्टी.
तर तशी इंटिमेशन आता I am D मधून मिळते मिळत असली तर आपण घेऊ, पण आता आज तारीख मला वाटतं एकोणतीस आहे, त्यामुळे आता अवकाळी पावसाचं प्रमाण संपलेलं आहे, जवळपास आता मोसमी पाऊस सुरू झालेला आहे. त्यामुळे मोसमी पावसामुळे या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होईल असं मला वाटत नाही. पण असं काही अपघाती जर काही गोष्ट घडली तर सरकार आपल्या परीने त्या ठिकाणी प्रयत्न करेल, मदत करेल.
पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये सर, नवीन
बोगस बियाणे संदर्भात काय
नाही, बोगस पिका संदर्भात आम्ही कारवाई करायला सांगितले शेतकऱ्यांकडे, टास्क फोर्स निर्मिती केलेली आहे.
काय टास्क फोर्स निर्मिती केली का?
बोगस आणि लिंकिंग या संदर्भामध्ये सरकारने भयंकर सिरियसपणा घेतलेला आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये लिंकिंग होणार नाही आणि बोगस खतं औषधं येणार नाही मार्केटमध्ये, ही दखल सरकार घेणार आहे.
पीक पीक विमा
शेतकरी प्रचंड नाराज आहेत पीक विम्याच्या या स्कीम संदर्भात किंवा पीक विमा मिळत नाही.
नाही, त्या संदर्भामध्ये आम्ही अ, धोरणात्मक निर्णय आता ह्यावेळी घेतलेला आहे. त्या संदर्भात अ, काय परिस्थिती आहे ती बघू आणि त्या पुढच्या वेळेस आपण तो आणखी काही बदल करता येत असेल तर बघू.
काय बदल?
नाही, जुनी पीक विमा पद्धत जी आहे ती सुरू केलेली आहे आम्ही, दुसरं काही केलेलं नाही. आताच्या नवीन पीक एक रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये त्या सी एस सी सेंटरवाल्याला चाळीस रुपये मिळतात. त्यामुळे तो विचारच करत नाही शेतकऱ्यांचा अर्ज येतोय की नाही, शेतकऱ्याची मागणी आहे की नाही, तो त्याच्या खिशातला एक रुपया टाकतो आणि एनरोल करून टाकतो. त्यामुळे मग येणे जमिनी, सरकारी जमिनी, गायरान जमिनी किंवा परराज्यातल्या जमिनी अशा कोणाच्याही नावावर त्यांनी विमे उतरवून ठेवले. जवळपास सात आठ दहा लाख अ, शेतकऱ्यांची बोगस विमे या ठिकाणी उतरवले गेले. त्यामुळे काही आम्ही बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी त्यातून वगळलेलं आहे. सरकारचं नुकसान फारसं झालं नाही, पण तरीसुद्धा त्या संदर्भात आम्ही दखल घेतलेली आहे.
परभणी जिल्ह्यातल्या पीक विम्याचे
अर्ज पुन्हा होऊ नये म्हणून त्यामध्ये बदल केलेला आहे.
पीक पर
प्रीमियम भरावा लागला.
हा दोन टक्के प्रीमियम भरावा लागेल.
सर, परभणी जिल्ह्यातील पीक विम्याचे पैसे अजूनही प्रलंबित आहेत अनेक
ते मला आमदार साहेब बोलले, आता विटेकर आणि दोन तीन आमदार भेटले होते मला, त्यांची मिटिंग मी चार पाच तारखेला लावतो मुंबईला, ज्यांचे राहिले त्यांचे.
Thank you.
धन्यवाद.